आज पुन्हा एकदा निसर्गाचा कोप महाराष्ट्रावर कोसळला. रस्ते, घरं, शेती सारं काही डोळ्यादेखत पाण्यात बुडालं. होत्याचं नव्हतंच झालं. कित्येकांचे संसार उद्ध्वस्त झाले, कित्येकांचे डोळे आकाशाकडे लागले. मदतीसाठी, आशेच्या एका किरणासाठी, या महापुरात जीव वाचवण्यासाठी प्रत्येक जण धडपडत होता. माणूस असो वा प्राणी, पण या सर्व भयान परिस्थितीत एक जीव पाण्यात तडफडत होता. हा निष्पाप जीव, त्याला काहीच कळत नव्हतं. फक्त एकच गोष्ट त्याला दिसत होती, ती म्हणजे समोर उभा असलेला मृत्यू. प्रवाहाच्या प्रत्येक लाटेसोबत त्याची आशा कमी होत चालली होती. पण त्याला माहिती नव्हतं, देवदूतासारखे काही हात त्याच्या मदतीसाठी पुढे सरसावले होते. अरे तिकडे जातोय तो, लवकर बोट फिरवा, तो खूप घाबरलाय. घाबरू नकोस मित्रा, आम्ही आलोय, घाबरू नकोस. ये बाळा ये, घाबरू नकोस, आम्ही तुला काहीच होऊ देणार नाही. असं म्हणत उपस्थित असलेल्या तरुणांनी शेवटी त्या निरागस जीवाला वाचवलंच. त्या बचावलेल्या जीवाने त्यांच्याकडे कृतज्ञतेने पाहिलं. जणू काही तो सांगत होता की तुमचे आभार मी कसे चुकू आता. हा क्षण फक्त एका कुत्र्याचा नव्हता, हा क्षण माणुसकीचा होता, एका जीवाबद्दल असलेल्या दयेचा होता. या महापुरात अनेक संकट आहेत, अनेक दुःख आहेत, पण जिथं माणुसकी आहे तिथे आशा सुद्धा आहे. हा छोटा जीव जो वाचला तोच पुरावर विजय मिळवलेल्या माणुसकीचं प्रतीक आहे. संकट कितीही मोठं असो, प्रेम आणि दयाळूपणा ही सर्वात मोठी ताकद आहे. या कुत्र्यानं पुन्हा एकदा आपल्याला शिकवलंय की प्रत्येक जीव महत्वाचा आहे. आपण पुन्हा उभारू, आपण पुन्हा जिंकू, एकजुटीने, माणुसकीने आणि प्रेमाने. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.